नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नगरपरिषद हायस्कूलमधील अस्वच्छतेचे धक्कादायक चित्र, आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पाहणी. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथील नगरपरिषद हायस्कूलची गंभीर अवस्था समोर आली आहे. आज आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे आणि जिल्हा सचिव जामुवंत वारकरी यांनी शाळेला सदिच्छा भेट दिली. यावेळी शाळेतील अस्वच्छता आणि अकार्यक्षमता पाहून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अस्वच्छतेचे भीषण वास्तव: शाळेच्या वरांड्यात कागदांचे तुकडे विखुरलेले, वर्गखोल्यात धुळीचे प्रमाण आणि बाथरूममधील दुर्गंधीने शाळेचे वातावरण दूषित झाले आहे. पिण्याच्या पाण्याचे एअरक्युलर देखील स्वच्छ ठिकाणी ठेवलेले नाही. विशेष म्हणजे टेक्निकल सेक्शन आणि शाळेतील अत्याधुनिक उपकरणे, जसे की डिजिटल बोर्ड आणि संगणक, धुळीने माखलेले आहेत. व्यवस्थापनाची उदासीनता: शाळेतील कर्मचारी आणि शिक्षक वेळेत हजेरी लावत नसल्याचे निरीक्षण नोंदवण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर विपरीत परिणाम होत असल्याची चिंता व्यक्त करण्यात आली. मुख्याध्यापकांशी चर्चा: पंकज घाटोडे आणि जामवंत वारकरी यांनी शाळेचे मुख्याध्यापक श्री गजभिये यांच्याशी या परिस्थितीबद्दल चर्चा केली. त्यांनी शाळेतील स्वच्छतेवर तातडीने लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश दिले. त्यांनी इशाराही दिला की परिस्थिती सुधारली नाही तर या शाळेबाबत उच्चस्तरीय तक्रार केली जाईल. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी गंभीर परिस्थिती. कधीकाळी आदर्श शाळा म्हणून ओळखली जाणारी नगरपरिषद हायस्कूल आता विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी धोकादायक ठरत आहे. व्यवस्थापनाने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी आता जोर धरत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.